सुशोभीकरणाच्या नावाखाली स्वच्छतेला कचऱ्यात टाकलं तर? फुटपाथ सुंदर करण्यासाठी लावलेल्या कुंड्या आज नागरिकांना विचारतात, मी झाडाची कुंडी आहे की कचऱ्याची? वाकडमध्ये जे चाललंय ते पाहून कोणाच्याही मनात एकच प्रश्न उभा राहतो, ही शहर सुशोभीकरण योजना आहे की फक्त पैसा उकळण्याचं मशीन? वाकडमध्ये मोठ्या गाजावाजात फुटपाथ सुशोभीकरणासाठी नवीन मोठ्या आणि महागड्या कुंड्यांची खरेदी करण्यात आली. उद्देश छान होता, रस्ता, फुटपाथ, परिसर अधिक हिरवा, सुंदर आणि व्यवस्थित करणे. पण आज वास्तव अगदी उलटं दिसतंय. त्या कुंड्या तुटलेल्या आहेत. काही कुंड्यांमध्ये तर झाडच नाही. जिथं झाड होतं तिथं आज फक्त वाळलेली माती आणि प्लास्टिकचे तुकडे पडले. आणि सगळ्यात भयानक, या कुंड्या आता कचरा टाकण्यासाठी सरकारी डब्या बनल्या. पालिका म्हणते स्वच्छ आणि सुंदर शहर, पण प्रत्यक्षात सुशोभीकरणाचं साहित्य खरेदी करताना जेवढी काळजी घेतली तेवढीच काळजी त्याचं जतन करताना कुठं गायब झाली? कुंड्या तुटताना आवाज कुणी ऐकला नाही, कचरा भरताना कुणी पाहिलं नाही आणि झाडे मरून जाताना हा प्रश्न कोणालाही पडला नाही. हे सुशोभीकरण नव्हे, ही आहे योजना कागदावर दाखवून प्रत्यक्षात दुर्लक्ष करून नागरिकांच्या पैशातून पैसा उकळण्याची पद्धत. कुंड्यावर लाखो रुपये खर्चून झाले, पण आज त्या तुटलेल्या अवस्थेत कचरा साठवतायत. हा पैसा कुणाचा? आमचाच. झाडं लावायची होती तर ती कुणी पाहिलीच नाहीत. कुंड्या टाकण्यासाठी नाही लावल्या होत्या. पालिकेनं खरेदी केले तेव्हा फोटो काढले, आता मात्र दुर्लक्ष सुरू. बदलाची सुरुवात सत्य दाखवण्यानं होते. जर प्रत्येक नागरिकानं आपल्या परिसरातील या कुंड्यांची, झाडांची आणि सुशोभीकरणाची वास्तविकता दाखवली तर प्रशासनाला हे दुर्लक्ष झाकून ठेवणं शक्यच होणार नाही. शहर सुंदर होण्यासाठी मोठ्या प्रोजेक्ट्सची गरज नसते. गरज असते ती खरेदी केलेल्या वस्तूंची काळजी घेण्याची, त्यांना जपून ठेवण्याची, त्यांना जबाबदारीनं वापरण्याची. कुंडी तुटलं की झाड मरतं, पण व्यवस्था तुटली तर शहर मरतं. आज वाकडची कुंडी हेच सांगतेय, सुंदर शहर कागदावर नव्हे, कृतीत बांधलं जातं. मी आहे सिटीझन, तुमचा आवाज, तुमचं सत्य आणि बदलासाठी तुमची ताकद.